आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
गावात भाऊला बोलवाड गावात यायची गरज नव्हती. भाऊचा आपण लीड मोजायचा आहे. इतक्या मोठ्याने आपण इतक्या मोठ्या मताने आपण भाऊला निवडून द्यायचा आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपल्या मिरज तालुक्याचा एक नंबरला क्रमांक लागला पाहिजे.
दोनशे एक्क्याऐंशी मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार, मिरज तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार शुभारंभ बोलवाड गावामध्ये गावातील सर्व नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी बोलवाड गावातील सर्व ग्रामस्थ, समस्त भाऊप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश भाऊ खाडे यांचे आगमन होताच बोलवाडमधील बौद्ध विहारात सर्व महापुरुषांना अभिवादन करून पदयात्रेला सुरुवात झाली. गावातील बौद्ध समाजाच्या वतीने भाऊंचा विशेष सत्कार करण्यात आला. बोलवाडमध्ये कोट्यावधी रुपयाचा निधी दिल्याने अनेक विकास कामे झाली आहेत. उर्वरित विकास कामे अजून होणार आहेत. त्यामुळे सर्व ग्रामस्थांनी विकास कामाच्या बाजूने राहून सुरेश भाऊ खाडे यांना बोलवाड गावातून मोठ्या प्रमाणात लीड देण्याचे अभिवचन सर्व गावकऱ्यांनी भाऊंना दिले. पदयात्रेला उच्चांकी गर्दी पाहण्यास मिळाली. उत्स्फूर्तपणे आलेले हे नागरिक हेच दर्शवतात की सुरेश भाऊ खाडे यांना बोलवाडमधून नक्कीच लीड मिळणार. यावेळी सुरेश भाऊ बोलताना म्हणाले, बोलवाडमध्ये जी नुकतीच आकस्मिक घटना घडली होती त्या घटनेचा उल्लेख करत त्यांनी शोक व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पदाधिकारी, सर्व सेवा सोसायटीचे सर्व पदाधिकारी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, सर्व युवा नेते, महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण पहिले दिले, आता दिले म्हणून कामं संपली असं नाही. कामं अजून बाकी आहेत. काही थोडीशी कामं बाकी आहेत आपल्याला. आज मिरजवरून सुरुवात केलं तर मिरज बोलवाड रस्ता, त्यालाही आता पैसे आपण उपलब्ध करून दिले, अडीच कोटी दिले आपण त्याला पुस्तक. तिथून आपण इकडं आल्यानंतर बोलवाडचं झालं की बोलवाडचं समोर तर मी खूप वेळा मी म्हणायचं की हे मंदिर कुणी बांधलंय, काय बांधलंय, असं का पडलंय हे बौद्ध विहार आमचं, बरोबर ना. पण शेवटी आलं, वेळ आली आणि पैसे उपलब्ध झाले आणि आम्ही एक कोटी बौद्ध त्या समाजाच्या बौद्ध विहाराच्या बांधकाम उपलब्ध करून दिलं. आज मुस्लिम समाजाचं दर्ग्याचं काम चालू आहे. एवढे आतले रस्ते, बाकी रस्ते, मेन गावागावाला जोडणारे रस्ते बाकी सगळं होत असताना निश्चितच बोलवाड गावांनी मला तीन वेळा मत भिकाने इथं निवडून दिलं. तुमच्या आशीर्वादानं दोन वेळा मी कॅबिनेट मंत्री झालो आणि शेवटी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. हे सगळे तुमचे आशीर्वाद आहे. आणि ह्या दृष्टीतून काम करत असताना उर्वरित काम आपल्याला संपवायचं आहे. एक महत्वाची गोष्ट माझ्या हातून घडली. माझं गाव हे बोलवाड एक धडक योजनेमध्ये अडकलं होतं कारखान्याच्या, आणि धडक योजनेमध्ये अडकल्यामुळं ह्या गावाला म्हैसाचं पाणी द्यायला मला खूप अडचण होत होती.
तानाजीराव, आणि हे धडक योजनेतून आम्ही कारखानदारीला, त्या चेअरमनना, आता जे खासदार आहेत त्यांना आम्ही बऱ्याच वेळा सांगितलं की आम्हाला एनओसी द्या, एनओसी द्या, एनओसी द्या. त्यांनी आम्हाला एनओसी कधी दिली नाही. मी पत्रव्यवहार पण केला तरी दिली नाही. पण शेवटी तुमच्या आशीर्वादाने ज्यावेळी कॅबिनेट मंत्री झालो आणि कॅबिनेटमध्ये हा विषय मांडला, आम्ही शासनाला सांगितलं की आपण शासन कॅबिनेट निर्णय करा आणि आम्हाला धडक योजनेतून बाहेर काढा, आम्हाला म्हैसाळ योजनेत टाका. आणि त्याला आपल्याला यश आलं. जी आर निघाला त्याचा आणि आता जवळजवळ सर्वे होऊन आता जवळजवळ पुढले काम आपण चालू करतोय. त्याचे जी सात गावं आमची धडक योजनेमध्ये बसली होती त्यासाठी आपण पाणी देतोय.